अनेक वर्षापासून रेशन कार्ड धारकांना मोठ्या सणाच्या निमित्ताने राज्य सरकारकडून विशेष लाभ दिला जातो. यावर्षीही राज्य सरकारने रेशन कार्ड धारकांसाठी एक विशेष योजना जाहीर केली आहे. या योजनेचे नाव आहे आनंदाचा शिधा. गुढीपाडवा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त रेशन कार्ड धारकांना विविध वस्तूंचे वाटप करण्यात येणार आहे. सविस्तर माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. राज्यात एकूण 1 कोटी 69 लाख रेशन कार्ड धारक आहेत. यापैकी BPL ration card आणि अंत्योदय अन्न योजनेतील सर्व रेशन कार्ड धारकांना आनंदाचा शिधा योजनेचा लाभ मिळणार आहे. या योजनेसाठी राज्य सरकारला 550 कोटी 57 लाख रुपयाचा खर्च येणार आहे. तर मंडळी, या योजनेअंतर्गत कोणकोणते वस्तू मिळणार आहेत हे आपण जाणून घेऊया. आनंदाचा शिधा योजनेअंतर्गत रेशन कार्ड धारकांना एकूण 8 प्रकारच्या वस्तूंचे वाटप करण्यात येणार आहे. या वस्तूमध्ये तेल, मीठ, साखर, रवा, चणा डाळ, डिटर्जंट पावडर, साबण तसेच गहू आणि तांदूळ यांचा समावेश आहे. या वस्तूमुळे रेशन कार्ड धारकांना सण साजरा करण्यास मदत होईल. गरीब कुटुंबांना सणाच्या निमित्ताने या वस्तूंची गरज भासते, पण आर्थिक अडचणीमुळे काही कुटुंबे या वस्तू विकत घेऊ शकत नाहीत. अशा परिस्थितीत राज्य सरकारची ही योजना त्यांच्यासाठी मोठी मदत ठरणार आहे. सणांच्या दिवसात घरात अन्नधान्याची कमतरता भासू नये यासाठी गहू आणि तांदूळ पुरवठा करण्यात येणार आहे. तसेच तेल, मीठ, साखर अशा रोजच्या वापरातील वस्तूंचीही कमतरता भासणार नाही. चणा डाळ मिळाल्याने पोषक आहारही मिळेल. सध्या महागाईचा फटका सर्वांनाच बसला आहे. अशा परिस्थितीत डिटर्जंट पावडर आणि साबणाचा पुरवठा केल्याने गरीब कुटुंबांना दिलासा मिळेल. ज्या घरातील स्त्रिया सर्व कामे स्वतःच करतात त्यांच्यासाठी हा लाभ अधिक उपयुक्त ठरेल. सणांच्या वेळी साफसफाईची गरज असते, मात्र साबण आणि डिटर्जंट न मिळाल्याने त्यांना अडचणी येतात. अशा परिस्थितीतून या लाभाने मुक्तता मिळेल. मित्रांनो, एकंदरीत आनंदाचा शिधा ही योजना रेशन कार्ड धारकांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.